शिवरायांना नमन त्या राजमाता जिजाऊंना, घडविले जिने तुम्हा आम्हा सर्वांना, नमन त्या सावित्री देवींना. विद्येची आराध्य देवता आई शारदेला वंदन. आणि इथे व्यासपीठावर असलेल्या सर्व रणरागिणी, आमची सुप्रियाताई आहे, ग्रेसीताई आहेत, शिंदेताई आहेत, भारतीताई आहेत आणि येथे उपस्थित असलेले आमचे सर्व बंधू, जे सर्वात महत्त्वाचं ऐक्याने सर्व कला, क्रीडा, सामाजिक, शैक्षणिक सर्वच प्रांतात महिला भगिनींना जे मानाचं स्थान देतात ते आमचे यादव भाऊ, त्याचबरोबर मोंडकर भाऊ, त्याचबरोबर मोंडकर वहिनी आणि उपस्थित सगळं कार्यकारिणी मंडळ जे आहे त्यांचं कार्य अतिशय वाखाणण्यासारखं आहे की आपण कुठे राहतो यापेक्षा आपण काय करतो हे महत्त्वाचं आहे. आपण किती जगतो यापेक्षा कसं जगतो हे महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमचे विचार कसे आहेत हे इथे येऊन बघा की अतिशय सुंदररित्या सर्वांगीण विकासाला वाव देणारं हे वर्षातून आम्ही एकदा आदरानं आणि हक्कानं इथे येतो की असं इथे आल्यानंतर अगदी मला लांब जायचंय लग्नाला तरी पण मी म्हटलं नाही, मी थोडा वेळ येऊन जाईल. पण जर पाहिलं तर स्पर्धांची यादी बघा, इथे अनेकविध स्पर्धा घेतल्या जातात आणि या स्पर्धांमध्ये सर्व महिलांचा सहभाग घेतला जातो. आता या महिला आपल्या रोजचं दैनंदिन जीवनातील सर्व कार्य म्हणजे रांधावाडा, उष्टी काढा या सगळ्या गोष्टी करत करत आपण जेव्हा पुढे जात असतो तो एक एक पाऊल पुढे टाकत असताना ती आकाशाला गवसणी घालणारी, ती त्याचप्रमाणे आपल्या प्राणात मुलांची वाट बघणारी, कधी तृप्त करणारी अन्नपूर्णा, तर कधी हातात लेखणी घेणारी विद्यादेवी शारदा, तर कधी गृहलक्ष्मी, अशा प्रकारे आदिलक्ष्मी सर्व रूपातून जाणारी ही तुम्हा आम्हा सर्वांमध्ये आहे. कधी तुम्ही जिजाऊंची तलवार होता, कधी अहिल्याचे संस्कार होता, तर कधी तुम्ही सरस्वतीची वंदना होता. म्हणजे याचप्रमाणे आपण स्त्री शक्तीचा जय जयकार केवळ 8 मार्च किंवा हळदी कुंकू या दिवशी नाही, तर यादव साहेब रोजच तुमचा सत्कार करत आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या प्रांतामध्ये आणून, आता ही लिस्ट भली मोठी आहे, मी वाचून नाही दाखवणार, पण या स्पर्धा तुमच्यासाठी घेतलेल्या आणि यात तुम्ही सहभागी झालात, त्यात तुम्ही यशस्वी झालात आणि विजेत्यांचं देखील तुमचं अभिनंदन आहे. पण ज्या म्हणतात ना मागे राहून आज काही वेळ नाही मिळाला मला, तुझा पुढे, पण असं नाही, आज तुमच्यासाठी इथे सगळ्यांना बोलावलंय. दोन दोन तीन तीन वेळा आपल्या दारावर माणसं येऊन गेलीत, छानपैकी नटलात सजलात, मग वेळ कशाला, तुम्ही यायचं आणि संधीचं सोनं करायचं की विचारांची देवाणघेवाण करायची, चार चांगले शब्द ऐकायचे, छान नटून थटून सजून यायचं. म्हणजे आपण काय करतो, मी, पण या मीच्या परिघाबाहेर कोण कोण असतं? तुम्ही काकी, मामी, आई, वहिनी, पत्नी सगळं होता, पण मी म्हणून स्वतः कधी जगता का? मला हे तुम्हाला खडबडून जागा करायचं, मी, मला काय हवंय, मी कोण आहे, आपण कधीच नाही. मग सगळ्यांसाठी आपण जगत झिजत असतो, पण स्वतःचा प्रकाश पडण्यासाठी स्वतःला अंधारात ठेवून चालणार आहे का? हे कोंदण आहे. आणि मी म्हणजे काय आहे, तर स्वतःला ओळखा, स्वतःची प्रशंसा करा, स्वतःवर प्रेम करा. आपण काय करतो, उरलं सुरलं चाटून पुसून खातो, शिळं पाकं खातो, पण एक स्त्री म्हणून जर विचार केला तर आपल्या शरीराला 40-50 नंतर खूप काही बदल होतात आणि आपण विसरून जातो जगणंच आणि ते इतरांसाठी होऊन जातं आणि मग कुठेतरी जाग येते, अरे बापरे 50 आणि त्यानंतर मी काय जगणार आता, कारण आता गुडघे दुखतायत, मग डोळ्याला चष्मा लागलाय, मग कुठे कॅल्शियम कमी झालं, इकडे चांदी, इकडे इकडे सोनं, हे सगळं काहीतरी वेगळं वेगळं व्हायला लागतं. आणि मग कुठेतरी आरशात बघताना अरे काय आपण म्हणजे खूप असं काही करून झालंय आणि आपण आपल्यासाठी जगायचंच राहून गेलंय. अशा किती जणींना वाटतं? मला हात वर करा. असं किती जणींना वाटतंय? वाटतंय की नाही? वाटत असतं ना? आपल्याला वेळ नसतो आपल्या स्वतःसाठी. तर आजपासून एक डायरी तयार करा, स्वतःसाठी केलेली कामं, स्वतःसाठी जगलेले क्षण त्याच्यामध्ये टिपायला लागा. छान छान आपल्या विचारांचं एक सुंदर असं एकत्रीकरण करा की हे जे विचार आहेत बघा, अनेक वर्षांपूर्वी छत्रपतींनी शिवरायांना घडवलं, सावित्रीबाईंनी तुम्हा आम्हाला सर्वांना घडवलं. मग त्या सुद्धा वीरांगना होत्याच की, त्यांनाही खूप त्यांच्या काही रस्त्यामध्ये काही गुलाबाचं काही शिंपण नव्हतं, काटेच होते, पण ते काटे वेचत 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 सगळ्यांना बाजूला करत त्यांनी जे काही दिलं ते आपल्याला. म्हणजे सावित्री आम्ही तुझेच पाईक, आज हातात नसता माईक, डोईवर असता हंडा आणि बंद झाला नसता हुंडा, हातात आली नसती लेखणी, हातात असती फुंकणी. म्हणजे ही जी सावित्री आहे, ही सावित्री कोण होती, कशी होती? शेण चिखल दगडाचा मारा ज्यांनी सहन केला आणि म्हणून आज तुमच्या आमच्यासारख्या महिला आज येथे येऊ शकल्या, उपस्थित राहू शकल्या किंवा आपले मत व्यक्त करू शकल्या. बघा, आपल्याकडे सर्व काही आहे, आपलं मत व्यक्त करण्यासाठी आपल्याला अधिकार दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महिला म्हणजे पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये महिलेला काही स्थान नव्हतं, पण तरी देखील आज 50% आरक्षण. आज आपण महिला कुठेही मागे नाहीये. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते की ती आन आहे, शान आहे, ती वेदना आहे, प्रेरणा आहे, करुणा आहे, ती शक्ती आहे, ती भक्ती आहे.
काढतो काढतो.
मग अशा महिलेला आज पाहिलं आपण तर मणिपूरची घटना असेल, कोलकात्याची असेल किंवा अनेक रोज आपण पेपरमध्ये पाहतो, तर तुम्ही सजग म्हणून सजग नागरिक आहात आणि आपल्या मुलींना पूर्ण वस्त्र म्हणजे अंगभर वस्त्र घालायला द्या, त्यांचे मोबाईल चेक करा, दप्तर चेक करा.
एक फोन ठेवत होतो. फिरवलं फिरवलं.
त्या जाणत्या वयामध्ये काही कळत नसतं, तर तुम्ही अनुभवांचे जे काही आता इतके उन्हाळे पावसाळे पाहिलेत, तर आपल्या आजूबाजूला असणाऱ्या महिला, मुली, त्यांना तुम्ही आदर्श महिलांचा इतिहास शिकवा. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपणही त्यांच्या सम व्हावे, हाची असे बोध खरा. हा बोध आपण दिला पाहिजे. आई काय करते, ती स्वतः सुद्धा मोबाईलवर असते, अनेक सिरियल पाहते. मी सांगेल सिरियलमध्ये फक्त भांडाभांडी असते, बाकी काहीही काही चांगलं नसतं. आहे का मला सांगा? मग तो वेळ आपण 1.5 तास 2 तास जो आहे तो सत्कारणी वेळेचा अजून आता वेळ आहे कोणाकडे? त्या वाण्याच्या दुकानात वेळ काही मिळणार नाही, गेलेली क्षण पुन्हा मिळत नाहीत. मग ते जगण्यासाठी मग आपण काय करतो की आपला वेळ आपण एक टाइम टेबल बनवायचं. आज मी इतका वेळ वाचन करणार आहे, मी आज इतका वेळ मुलांचा अभ्यास करणार आहे आणि इतकाच वेळ मी टीव्ही पाहणार आहे. मला आवडतो टीव्ही बघायला, पण त्याचं काहीतरी एक लिमिटेशन असलं पाहिजे, बरोबर आहे? मग आपण काय करतो की आपण सिरियलमध्ये आज सायलीचं काय झालं आणि आज रेवाचं काय झालं, असंच चालू असतं. पण यापेक्षा पुढे जाऊन आपण काय केलं पाहिजे? आपण या घडीला जग कुठे चाललंय, जग कुठे चाललंय आणि आपण फार स्पर्धेच्या तुलना नाही मी करत आहे, पण तुम्हाला जाग खडबडून जाग आली पाहिजे म्हणून तुम्हाला सांगेल की आपण सुद्धा त्या रणरागिणी झाशीची राणी असेल, अहिल्यादेवी होळकर असतील, त्यांचाही आदर्श, थोरा मोठ्यांच्या चांगल्या गोष्टी, चांगल्या कविता, त्यांचं संत साहित्याचं महात्म्य, आपली संत साहित्याची महाराष्ट्र ही महान पावनभूमी आहे. मग आपण या संतांचं संत मुक्ताबाई किंवा जनाबाई, संत मुक्ताबाईंचे ताटीचे अभंग वाचा, कितीतरी सुंदर. मग ह्या मी अभंगाचं का आले इकडे, की आपल्याकडे पहिलं तोंडात आपल्या शिव्या येतात किंवा सुविचार तर येतच नाही, ती सत्सद विवेक बुद्धीच नसते. पण अशा समाजापुढे आपण जेव्हा जातो तेव्हा त्या समाजामध्ये महत्व, आपली ओळख, आपली प्रतिमा ही साकारावी लागते. म्हणजे काय, तर चांगले विचार आपल्याला त्यांना सांगावे लागतात. आता कसं उदाहरण सांगेल की आता या घडीला जर पाहिलं तर सावित्रीबाईंकडे फक्त 2 साड्या होत्या, एक ओलेत असायचं अंगावरती परिधान केलेलं, एक अंघोळ करून बाहेर निघताना आणि एक ओलेत वाळत बोलवणार आहे का, असं काय म्हणताय तुम्ही? तर त्यांना कळलं की यांना खूप ताप येतोय आणि ताप आलाय. आणि तेव्हा आज आपण कपाट उघडल्यानंतर सगळ्या साड्या आपल्या पायाशी येतात.
फोन आला ना, रेकॉर्डिंग थांबले, परत चालू केलं.
म्हणजे हे कोणाचं वरदान आहे? आपल्या मनाला वाटलं सेल लागलाय, कुठे, किती, 50%, अरे अरे, म्हणजे आपण आपल्या विचारांचं जे काही आहे किंवा शिक्षणाचं आहे, संस्कारांचं आहे, आपण खूप स्वातंत्र्य उपभोगतो. पण पूर्वीच्या काळी केलेल्या त्या सगळ्या महिलांचा जो त्याग आहे तो त्याग तुम्ही एकदा लक्षात आणा. आपण पहाटे 6ला उठून मुलांचा डबा बनवला आणि त्यांच्या शाळांच्या खस्ता खाल्ल्या म्हणजे त्याग नाही. समाजासाठी आपण काय करतो, समाजासाठी आपण किती झिजतो, ते चंदन, चंदन रूपी झिजणं महत्वाचं आहे. अखंड आहे ते आकाश, चिरंतन आहे ते अमृत, आणि स्वतः झिजून यांचं सगळ्यांचं जीवन सुगंधित करतं ते आहे चंदन. आणि म्हणून चंदनाला किती आपण घासलं तरी त्याचा सुगंध देण्याचा जो गुणधर्म आहे तो तो सोडत नाही. म्हणून आपण आपल्या संसारासाठी करतो, आजूबाजूच्यांसाठी करतो, समाजासाठी करतो आणि हेच कार्य, हे श्रेय आपण बरोबर घेऊन जात असतो. म्हणून प्रत्येकीच्या मनात तेवत असतो एक आकाश दिवा, शोध जिचा त्यानंच घ्यायला हवा. असा आत्मोद्धाराचा तेवता दिवा तेवत ठेवण्यासाठी तुम्ही आम्ही वर्षातून एकदा भेटतो आणि त्यानंतर पुन्हा विसरून जातो. पण आज किती सुंदर दिसताय तुम्ही, तुमच्या साड्या खूप आम्हाला आवडल्या, अतिशय सुंदर दिसताय. आणि सगळं यादव भाऊंचीच कृपा आहे की सगळ्यांना एकत्र आणणं, सगळ्यांसाठी काही कार्यक्रम, स्नेहसंमेलन, मेळावा किंवा स्पर्धा राबवणं. बरं, यातून तुमचं ऐक्य इतकं छान आहे की आता काही येतील महिलानंतर, पण भरपूर असतात. तुमच्याकडे जो महिला आहे तो अतिशय वर्ग चांगला आहे आणि आवर्जून ऐकायला इथे वाट बघत असतो. आणि आम्हालाही खूप यावंसं वाटतं की तुम्हा सर्वांचा स्नेह आणि सहकार्य जर पाहिलं तर खरोखर तुम्हाला मी वंदन करील. आणि आता तिळगुळ घ्या आणि गोड बोला याच्यावर एक छोटीशीच गोष्ट सांगणार आहे.
तीळ आणि गुळ तसं वैज्ञानिकदृष्ट्या सायंटिफिकली वेगळं कारण आहे त्याचं. थंडी सुरू होते म्हणून तीळ आणि गुळाचं गरम शरीरामध्ये परिणाम व्हावा तो तर असतोच, पण माझ्या दारात कचरा टाकला, माझ्याकडे बघून थुंकली, मला बघितलं आणि डोळा मारला, असं म्हणजे टोमणे मारले, पण नाही, हे हेवे दावे बाजूला ठेवून जसं आपण तांदळातले खडे काढतो तसं तिळातले खडे बाजूला काढायचे, तीळ आणि गूळ यांचं घट्ट मिश्रण एकत्र करायचं आणि हा स्नेहाचा, परोपकाराचा आणि सहकार्याचा जो लाडू आहे तो एकमेकींना भरवायचा. हा का भरवायचा? हा मैत्रीचा आहे आणि ही मैत्री आपण एकमेकांच्या बरोबर आलेलो आहोत, एकमेकांना एकत्र जोपासणारे शेजारी आहोत, सख्खे शेजारी आहोत आणि सगळ्या धर्मापेक्षा शेजार महत्वाचा आहे मी असं म्हणेल. मी ना पाचवीला असताना शेजार धर्म आणि मुंबईमध्ये माझा पहिला नंबर आला होता मुंबई महानगरपालिकेच्या शाळेतून. एकाच दिवशी उत्स्फूर्त आणि याचं वक्तृत्व स्पर्धेचं सर्व शाळांमधून. मला शेजार धर्मावरून सांगावं असं वाटलं की बघा, आपल्याला जर काही झालं तर पटकन कोण धावून येतं बरं? शेजारी येतात. म्हणजेच मला हे म्हणायचं आहे की आपले शेजारी हे आपले सख्खे असतात, आपल्या रक्ताहून थोर मोठं नातं असतं. आज सकाळी उठल्यानंतर आपण आपल्या आधीही त्यांचं तोंड पाहतो, बरोबर आहे, त्यांच्याशी बोलतो, काही दुखलं खुपलं त्यांना जाऊन सांगतो, म्हणजे ते मोठेच की नाही मनाने. मग त्यांच्याशी जे घनिष्ठ आपले चांगले संबंध आहेत, छोट्या मोठ्या कारणावरून जर बिघडले असतील तर तिळाचा लाडू भरवायचा आणि छानपैकी गट्टी करायची, बरोबर आहे की नाही माझं? कशाला मनात तेढ ठेवायची? आणि तेढीने तेढ ही वाढत जाते. म्हणजे काय होतं, बीपी शुगर लो होतं, झोप येत नाही, त्याचाच विचार आपण माणूस करत राहतो. कशाला? छान छान विचार करायचा. दोघींनी फिरायला जायचं, बागेत चालायला जायचं, सकाळी 5ला उठून चालायला जायचं, भाजीला एकत्र जायचं, अशा पद्धतीनं एकमेकांचे चांगले गुण घ्यायचे. चांगले गुण कसे? तर प्रत्येकामध्ये चांगलं काही नाही काही असतं आणि ते वेचता आलं पाहिजे आपल्याला. आपण काय करतो, वाईट काय आहे, दोष काय आहे ते पाहतो. तर त्याही पेक्षा आपल्याला पुढे जाऊन मी असं म्हणेल की मी माझाच असं नाही, तुमचाच असं नाही, तर प्रत्येक समाजामध्ये स्त्रीचं असं असतं, दुसऱ्या स्त्रीला नाव ठेवणं. तर यापेक्षा आपण मैत्री करून तिला हातात हात घालून जेव्हा आपण चाललं होतं तेव्हा ते आनंदाचं गाणं होतं. आणि म्हणून अशा मैत्रीचा हात आज मी तुमच्याकडे सगळ्यांकडे मागणार आहे. आणि त्याचप्रमाणे यादव भाऊंनी जी संधी दिली मला प्रेमाची मोलाची, त्याबद्दल त्यांचे आभार मानते. त्यांचा कार्याचा खूप मोठा व्याप आहे, गौरव आहे आणि त्यांचं कार्य सुद्धा अतिशय वंदनीय आहे. आणि सगळ्यांना तुम्हाला एकत्र करून जेव्हा ते कार्य करत असतात तर आमच्या नेहमी प्रेरणा आणि शुभेच्छा त्यांच्या कार्याशी आहेत. सर्व उपस्थित वीरांगना, मान्यवर, सोनलताई जरा उशिरा आली पण सोनलताई, तिची मम्मी, माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत आणि अनुराधाताई ना, हां, तर या सगळ्या जणी आणि शिंदेताई तर मला मंदिरात भेटतच असतात. मनशांतीसाठी मंदिरात जावं आणि खरंच बरं वाटतं. म्हणजे आपल्याला जेव्हा ध्यान, योग साधना आणि व्यायाम आणि चालणं, थोडा वेळ का होईना वाचन, एक 10 मिनिटं वाचन करा, म्हणजे तुम्हाला आवडेल ते करा. पण वाचनाचा सल्ला मी तुम्हाला का देते, कारण तुम्ही वाचतच नाहीये. मोबाईलवर आलेले सगळे छान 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 गोष्टी वाचा आणि मग तुम्ही बोलायला लागा. एक संत सावत्याची गोष्ट सांगते.
संत सावतामाळी शेतामध्ये राबत असतो आणि त्याच वेळेला एक दिंडी पंढरपूरला चाललेली असते आणि चालता चालता त्या दिंडीला खूप भूक लागते. तर तो त्याच्याकडे जेवायला मागतो. दिंडीतला प्रमुख असतो की मला खूप भूक लागली आहे. तर हा जाऊन घरी सांगतो बायकोला. बायको म्हणते, आपल्याकडे धान्य कुठे? तर तो म्हणतो, अरे आहे ना आपलं ते साठा केलेलं वर्षभर पुरणारं. तर ती ऐकत नाही, पण तो म्हणतो करूया आणि करतो. सगळं स्वयंपाक पाणी सगळे तृप्त होऊन आशीर्वाद देऊन पुढे दिंडीला निघून जातात. आता घरात अन्नाचं कण नाही, आता काय करायचं? पेरणीसाठी सुद्धा धान्य नाही. वाण्याच्या दुकानात जातो तर वाणी त्याला मोठा भोपळा देतो. सगळे हसायला लागतात, अरे होतं ते तू सगळं उधळून टाकलं, कसलाही मागचा पुढचा विचार केला नाहीस. आणि मग तो भोपळा घेतो आणि भोपळा आणल्यानंतर तो घरी ठेवतो. त्यानंतर तो भोपळा फोडून त्याने पेरणी केली आणि त्या पेरणीनंतर असे 5-5 फुटाचे मोठे मोठे भोपळे लागले. त्या शेतामध्ये 2-3 महिन्याने मोठे मोठे भोपळे लागले. आता पेरणी केलेली असते भोपळ्याच्याच बियांची, पण त्याला येतात गहू आणि ते गहू आल्यानंतर सगळे लोक, राजे रजवाडे, सगळे संत महंत सगळे बघायला येतात, संत सावताच्या शेतामध्ये एवढं गहू आले कसे? हे काय असतं? काय असेल? कृपाशीर्वाद, बरोबर? माऊलीचा, पंढरीच्या माऊलीचा तर आहेच. दिंडीमध्ये जाणारे ते कित्येक लोक गेले. म्हणजे हे स्नेहाचं, परोपकाराचं, कर्मज्ञान भक्तीचं जे आपलं महात्म्य आहे हे सगळ्यांनी आपण आजपासून जोपासूया. तुम्हा सर्वांना नववर्षाच्या आणि खूप खूप शुभेच्छा. इथेच थांबते.
धन्यवाद पूर्णताई. आपण वेळेत वेळ काढून जे मंडळाला सहकार्य केलं, महिलांना आपण जे निवेदन केलं ते याबद्दल खूप खूप आपल्या शुभेच्छा. तसेच आजच्या